राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आपण बघितलं की अतिशय दिमाखदार पद्धतीनं या ठिकाणी पदाधिकारी मेळावा आणि पदनियुक्ती सोहळा पार पडला. साधारणतः पनवेल ग्रामीणमध्ये आपण साडेतीन जिल्हा परिषद जे म्हणतोय त्या अनुषंगानं आपण सहाशे पेक्षा जास्त नवीन पदं या ठिकाणी घोषित केलेली आहेत. त्यांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट देऊन आमदार बाळाराम पाटील साहेब, त्या ठिकाणी जे एम म्हात्रे साहेब आणि इतर जी नेते मंडळी आहेत त्यांच्या शुभ हस्ते त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की पदनियुक्ती एक बहाणा आहे. शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता कधीही पदासाठी म्हणून काम करत नाही. तर मी जसं प्रास्ताविकामध्ये नमूद केलं की पनवेलचे जे मुख्य प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून वाचा फोडण्यासाठी या पदाचा वापर केला जाईल. आणि आजचा जो कार्यक्रम होता हा पदनियुक्ती सोहळा, आणि आपण एक बघितलं की आमदार बाळाराम पाटील साहेबांना राष्ट्रपती आदरणीय राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांच्या शुभ हस्ते उत्कृष्ट भाषणपटू म्हणून आज त्यांचं नाव त्या ठिकाणी त्यांचा सत्कार होतो आणि राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सत्कार ही वेळ दुसरी आहे. याच्या आधी सुद्धा अब्दुलजी कलाम साहेबांच्या शुभ हस्ते त्यांना गौरवण्यात आलेलं होते, याची मी आठवण करून द्यायला मागेन. याचाच अर्थ साधा आणि सोपा अर्थ आहे, राष्ट्रपतींच्या हस्ते असे पुरस्कार मिळणं ही काही छोटी गोष्ट नाहीये आणि ती दोन दोन वेळा मिळते. पनवेलकरांनी, उरणकरांनी, पनवेल विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी या गोष्टीचा विचार निश्चितपणाने करणं गरजेचं आहे.
अनेक तरुणांनी पक्षप्रवेश केलेला आहे, हा याकडे कसं पाहता?
आपण म्हणतोय की शेतकरी कामगार पक्ष म्हणजे ही चळवळ आहे. त्या चळवळीमध्ये बुजुर्गांचा आशीर्वाद, प्रौढांचं या ठिकाणी सहकार्य आणि तरुणांचा उत्साह अशा पद्धतीनं कॉम्बिनेशन नेहमी राहिलेलं आहे. आपण बघितलंय की या ठिकाणी विलासजी फडके असतील, पुरुषोत्तमजी भोईर असतील, देवा पाटील आहेत. मी नाना मोरेंचं नाव उल्लेख करायला मागेन, देवा पाटील आहेत, जनार्दनजी सिनारे आहेत, या ठिकाणी जितूबाई आमच्या आहेत. आपण करंजाडे परिसरामध्ये ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं सरपंच म्हणून ते आमचे माजी सरपंच रामेश्वरजी आंग्रे आहेत. या सगळ्या मंडळींना पक्षाच्या वतीनं ॲक्च्युली मुभा दिली की तुम्ही मंडळी ठरवा, तुम्ही मंडळी पुढाकार घेऊन या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची नेमणूक द्या आणि त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांचा ओघ या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये येताना आपल्याला जाणवतोय.
आमदार बाळ
राजेशजी, तरुण पिढी आता नेतृत्व तरुण पिढीकडे चाललं आहे, मला काय वाटतं आणि या नेतृत्वातून कसं?
मला असं वाटतं की ही तरुणांचा जो ओघ या ठिकाणी येतोय ह्या उद्याच्या बदलाचा हा सूचक इशारा आहे, हे स्पष्ट या ठिकाणी होतंय. आपण बरेचसे पत्रकार बांधव आहात, वारंवार आम्ही मंडळी जे लढे उभे करतोय, आम्ही वारंवार जो संघर्ष करतोय, या संघर्षाचा खऱ्या अर्थानं मला तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगायचं कारण नाहीये, तुम्ही सगळे साक्षीदार या गोष्टीचे आहात आणि पुढे होणारा बदल जो आहे तो तुमच्या समोर साकार होतोय असं मला वाटतंय.
आपण बघतोय सध्या तरी महाविकास आघाडीच्या वतीनं कुठल्याही नावांची उद्घोषणा म्हणजे महाराष्ट्रभर झालेली नाहीये, हे वास्तव आहे. प्रत्येक पक्षाला त्या ठिकाणी तयारी करण्याचा अधिकार आहे. आपण बघतोय की प्रीतमजी म्हात्रेंसारखं नेतृत्व, मला असं वाटतंय की राजाचा मुलगा असून सुद्धा जी सिम्प्लिसिटी आहे, मला वाटतंय की साध्या माणसाला सुद्धा अगदी म्हणजे जो झोपडीमध्ये राहतोय, जो मध्यमवर्गीय आहे, जो अगदी मोठा पैसेवाला आहे, त्याच्यासोबत प्रीतम म्हात्रेंसोबत या मंडळींना जो कम्फर्ट लेवल आहे, म्हणजे साधी चटणी भाकरी खाण्याची सुद्धा तयारी असलेला माणूस प्रीतम दादा म्हात्रे, आणि जे अतिशय वरिष्ठ जे श्रीमंत आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा गेल्याच्या नंतर जी मान जी असते ती स्माईल आपण जर बघितली प्रीतम म्हात्रे, साधेपणा जो आहे तर ते नेतृत्व कोणालाही कम्फर्ट लेवल आहे. मला आज तुम्ही पत्रकार आहात, मला कम्फर्ट लेवल वाटतंय की तुम्ही त्या पद्धतीनं हा कम्फर्ट लेवल असलेला नेता आहे, त्याच्यामुळे लोक बघतात त्या नजरेने बघतात. आणि का नाही, पक्षाचा तालुका चिटणीसपेक्षा एक कार्यकर्ता म्हणून उद्या उरणचे आमदार जर प्रीतम म्हात्रे असतील तर ते निश्चितपणानं आवडेल. पण अगदी महाविकास आघाडीचा निर्णय आणि या सगळ्या गोष्टी आहेत. पण या गर्दीच्या मागे मी मनापासून सांगेन की विलासजी फडके आहेत, पुरुषोत्तमजी आहेत, जितूभाई आहेत, रामेश्वरजी आहेत, देवा असेल, नाना मोरे असतील, जनार्दनजी सेनारे असतील, त्या सगळ्या मंडळींची प्रचंड मेहनत. या दोन मंडळींना मी एकदम हायलाईट करून द्यायला सांगेन की गेली आठ दिवस ही मंडळी जो टिफिन आहे तो पार्टी ऑफिसला येतोय, रात्री जाताना सुद्धा नऊ साडेनऊला एकत्र जेवून जायचं की काय अशी परिस्थिती निर्माण होऊन काम केलं जातंय आणि या गोष्टीचा निश्चितपणानं अभिमान आहे.
पनवेल विधानसभा म्हणून काय तयारी आहे, संघटनात्मक काय तयारी झालेल्या आहेत, काय आव्हान द्याल, काय पुढचे तुमचं नियोजन आहे?
मला असं वाटतं की मध्ये मी मगाशी सुद्धा सांगितलं आपल्याला की पनवेल विधानसभेचे जर प्रश्न बघितले, आज पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये आज पंधरा वर्षे जे आमदार आहेत, मी जबाबदारीने सांगतो पंधरा वर्षे जे आमदार आहेत ते संबंध पनवेलकरांना पाणी देऊ शकलेत का हो? तर त्याचं उत्तर नाहीये. आपण जर बघितलं पनवेल नगर परिषद ही देशातली पहिली नगर परिषद आहे जिच्या स्वतःच्या मालकीचं पाणी मालकीचं धरण आहे आणि पनवेलकरांना मात्र या ठिकाणी पाणी नाहीये, हे वास्तव आहे. हा मुद्दा महत्वाचा आहे. पनवेलमध्ये कॉरिडॉरचा मुद्दा होता. कॉरिडॉर विरार अलिबाग कॉरिडॉर रस्त्यामध्ये शेतकऱ्यांची घरं जाणार होती, शेतकऱ्यांच्या जमिनी जात असताना बाळाराम पाटलांची भूमिका किती महत्वाची होती. आपण बघतोय की मी मगाशीही सांगितले दोन हजार कोटीपेक्षा जास्त जर रुपये आज पनवेलकरांना मिळाले, जास्त मी म्हणतोय, तर त्याच्यामागे बाळाराम पाटील साहेबांचा संघर्ष आहे, हे या ठिकाणी आपण हायलाईट केलं पाहिजे. आपण दुसऱ्या बाजूला मुंबई महाऊर्जासारखा प्रकल्प येतोय, सत्तावीस कोटीपर्यंत मयूरजी पत्रकार सर्व आपण आहात मॅडम, सत्तावीस कोटीपर्यंत शासन द्यायला तयार होतं, पण दोन वेळा अटक, दोन वेळा संघर्ष केल्याच्या नंतर सत्तावीसशे त्र्याहत्तर कोटी झालं, हे देखील सूचकतेने मी तुम्हाला सांगायला मागेन. नैनासारखा प्रश्न आहे, साठ टक्के मोफत जागा कोण कोणाला देणार आहे, पण बाळाराम पाटील साहेबांच्या माध्यमातून नैना प्रकल्प बाधित संघटना असो, पंच्याण्णव गाव संघटना समिती असो, गावठाण विस्तार समिती असो, उरण सामाजिक सेवा मंडळ असो, इतर सामाजिक संघटनांना एकत्र घेऊन नैनाच्या विरुद्धचा जो लढा आहे तो तेवत ठेवण्याचं काम बाळाराम पाटील साहेबांनी केलेलं आहे, हे सत्य आहे. आणि या सगळ्या गोष्टींवरती, या सगळ्या मुद्द्यांवरती उद्या विधानसभेची निवडणूक आपण लढायला मागतोय. लोकांना आणखीन एक विषय पनवेलच्या टॅक्सचा विषय आहे. महानगरपालिका होत असताना कशा पद्धतीने झाली, कुठली गावं वगळली, ह्या पार्श्वभूमीवर मी जाणार नाही. पण पनवेलकरांना जे प्रॉमिस केलेलं होतं टॅक्सेशनच्या बाबतीमध्ये, मुंबईला होतंय, ठाण्याला होतंय, पाचशे स्क्वेअर फीटच्या आतली घरं काय या ठिकाणी माफ होत नाहीयेत, नवी मुंबईला सुद्धा होतंय, मग पनवेलकरांना का नाहीये? ठाण्यापेक्षा पनवेल विकसित आहे का? नवी मुंबईपेक्षा पनवेल विकसित आहे का? या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये किती हाय I T hub झाले, किती रोजगाराच्या निर्माण झालं, या सगळ्या गोष्टी पत्रकारांनी निश्चितपणानं मांडणं गरजेचं.